हा फ्लेवर, हा रंग आणि ही चव, बाप रे खतरनाकच. आज मी माझ्या किचनमध्ये बनवलं super tasty mushroom ghee roast. घरी बनवलेला पण फुल रेस्टॉरंट फील देणारा. चला तर मग मंडळी, तुम्हाला सुद्धा दाखवते मी कसं बनवलं ते. मशरूम घी रोस्टसाठी सगळ्यात आधी मी मसाला रेडी करणार आहे आणि त्यासाठी मी 7 ते 8 काजू, 3 ते 4 लाल मिरच्या आणि जवळजवळ 1 चमचा भरून मी चिंच टाकली. यामध्ये मी गरम पाणी टाकते आणि याला ना 10 मिनिटं बाजूला ठेवून द्यायचंय. त्यानंतर मी इथे मशरूम घेतलेले आहेत. हे मशरूम बाजारामध्ये आरामात मिळतात, फक्त घेताना ना नेहमी फ्रेश मशरूम घ्यायचे, खराब नाही घ्यायचे. म्हणजे बाहेरचं आवरण जे आहे ना ते काळं काळं झालेलं असेल ना तर ते नाही घ्यायचे, असं व्हाईट दिसलं पाहिजे. आता हे जेव्हा आपण घेतो ना तेव्हा खूप सारा कचरा असतो, माती असते, तर त्याला ना स्वच्छ धुवून घेणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. मग सगळ्यात आधी मी काय केलं, एका वाडग्यामध्ये ना त्याला ओतून घेतलं आणि यामध्ये ना मी मस्त असं गरम पाणी ओतलं आणि गरम पाण्यामध्ये त्याला ना 5 ते 7 मिनटं असंच ठेवून दिलं. यामुळे ना मशरूमला चिपकलेली जी माती असते ना ती आरामात धुतली जाते. त्यामुळे गरम पाणी अगोदर ओता आणि नंतर ना थंड पाण्याने तुम्ही धुतलं तरी चालेल. कमीत कमी 3 ते 4 वेळा व्यवस्थित ना याला स्वच्छ धुवून घ्या आणि त्यानंतरच वापरा. तर मंडळी, माझे मशरूम जे आहेत ते धुवून झालेले आहेत स्वच्छ. आता मी त्यांना कट करून घेणार आहे. जर तुम्ही घेतलेले मशरूम छोटे छोटे असतील ना तर त्याचे 2 पार्ट किंवा त्याला अख्खा पण ठेवू शकता. पण माझे जे मशरूम होते ना थोडेसे मोठे होते, तर मी त्याला ना 3 ते 4 पार्टमध्ये कट केलेला आहे. जसे तुमचे मशरूम असतील त्या पद्धतीने तुम्ही कसे कट करायचे ना ते ठरवा. म्हणजे मशरूम जे असतात ते लवकर शिजतात, त्यामुळे एवढं टेन्शन घेण्याचं कारण नाही आहे. जरी तुम्ही मोठे मशरूम ठेवले तरी चालणार आहे. आता तुम्ही बघू शकता इथे माझे मशरूम जे आहेत ते मस्त असे कट करून झालेले आहेत. आता एका कढईमध्ये ना आपल्याला काही मसाले भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 चमचा भरून काळी मिरी घेतलेली आहे, 1 दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, 1 चमचा धणे, 1 चमचा बडीशोप, 1 चमचा राई आणि 1 चमचा जिरा अशा प्रमाणामध्ये सगळे मसाले घेतलेले आहेत.
मस्त वास येतोय आता याला. आता ना याला थोडंसं थंड करूया आपण.
तर मंडळी, तुम्ही इथे बघू शकता माझा जो मसाला आहे तो मस्त असा थंड झालेला आहे. आता यामध्ये सुरुवातीला आपण जे चिंच, मिरची आणि काजू भिजत ठेवले होते ना ते पाण्यासकट मिक्सरच्या जारमध्ये ओतायचं आहे. पाण्यामध्ये इमली असते त्याच्यामुळे पाणी टाकू नका, पाणी पण यामध्ये यूज करा आणि झाकण लावून मस्त अशी बारीक पेस्ट रेडी करा.
मिश्रण जे आहे ते खरखरीत राहिलं नाही पाहिजे, मस्त अशी बारीक पेस्ट झाली पाहिजे. हे बघा अशा प्रकारे कलर तुमच्या मिरचीचा जसा असेल ना तसा लाईट डार्क होऊ शकतो, त्याला काही हरकत नाही. नंतर आपण मसाले टाकू ना तेव्हा तो कलर ॲडजस्ट होऊ शकतो. आता एका वाडग्यामध्ये मी मशरूम टाकलेले आहेत आणि मशरूमला आपल्याला या मसाल्यामध्ये मस्त असं मॅरिनेट करायचं आहे. मस्त हा जो पूर्णच्या पूर्ण मसाला आहे ना मी सगळा वाडग्यामध्ये ओतणार आहे आणि या मसाल्याला मस्त असं मशरूमची पूर्ण कोटिंग बसली पाहिजे. मस्त असा मसाला मशरूममध्ये चोळून घ्यायचा आहे आपल्याला. आणि यामध्ये मी अर्धी वाटी जवळजवळ घट्ट असं फ्रेश दही टाकलेलं आहे. दह्याच्या ऐवजी तुम्ही क्रीम आणि लिंबू टाकू शकता, पण दह्यामुळे खूप मस्त टेस्ट येते, त्यामुळे खास करून दही याच्यामध्ये टाका. आता आपल्याला मशरूमला ना 10 ते 15 मिनिटांसाठी साईडला ठेवून द्यायचं आहे, तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते. आता मी 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत आणि याला ना बारीक बारीक ना मस्त असं कट करणार आहे. तर कांदा कापत असताना ना बबडू मध्ये मध्ये येत जात होता. खरं तर ना मला कधी कधी असं वाटतं की मी ना त्याच्यावर अन्याय करते, कारण त्याला खेळायला घरी कोणच नसतं, मी एकटीच असते घरामध्ये आणि त्यात माझीही धावपळ चालू असते. तर मला असं वाटतं की आपण कुठेतरी चुकतोय की काय असं कधी कधी फील होतं. पण ठीक आहे, मी जे करते ते त्याच्यासाठीच करते, त्याच्या फ्युचरसाठी करते, कारण मला आहे ना त्याला खूप जास्त मोठं झालेलं बघायचं आहे आणि त्यासाठी आपण आत्तापासून जर मेहनत केली ना तरच त्या गोष्टी होऊ शकतात. असो, तर आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. आता एका कढईमध्ये ना मी तूप टाकणार आहे. इथे तूपच्या ऐवजी तुम्ही तेल अजिबात टाकू नका, कारण तुपाने जो फ्लेवर येतो ना तो तेलाने अजिबात येणार नाही. आणि mushroom ghee roast आहे तर घी तर हवाच, म्हणून मी इथे मस्त असं 2 मोठे चमचा भरून साजूक तूप टाकले माझ्या अंदाजे. तुम्हाला जर थोडंसं कमी हवं असेल तुम्ही कमी तूप करू शकता, पण मी म्हणेन की तूप जरा जास्तच टाका, कारण तुपानेच तो मस्त असा फ्लेवर येतो. तूप छान गरम झालं की यामध्ये आपण जो कटिंग केलेला कांदा होता तो टाकायचा आहे आणि कांद्याला ना मस्त असं ट्रान्सपरंट होईपर्यंत फ्राय करायचा आहे. कांदा मस्त असा फ्राय झाल्यानंतर काही मसाले ॲड करूया. मसाल्यांमध्ये मी थोडीशी हळद, 1 चमचा भरून मिरची पावडर आणि 1 चमचा भरून किचन किंग मसाला टाकलेला आहे. आता या मसाल्यांना मस्त असं 1 ते 2 मिनिटांसाठी फ्राय करून घेऊया. आता माझे जे मसाले आहेत ना मस्त असे फ्राय करून झालेले आहेत तेलामध्ये. आता टाकायचं आहे आपल्याला मशरूम, जो आपण मॅरिनेट करत ठेवला होता नाही का बाजूला, तो मशरूम टाकून यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि याला ना मस्त असं छान परतून घ्यायचं आहे, रोस्ट करून घ्यायचं आहे तुपामध्ये. जो की फ्लेवर आहे ना, म्हणजे जेणेकरून जो फ्लेवर आहे तो आपल्या मशरूममध्ये मस्त असा उतरला पाहिजे.
मशरूम छान असे तुपामध्ये फ्राय केल्यानंतर यामध्ये जातोय कढीपत्ता. कढीपत्ता अजिबात स्किप करू नका, कढीपत्त्याने खूप भारी फ्लेवर येतो. कढीपत्ता टाकल्यानंतर यामध्ये जातो गूळ. गुळाच्या ऐवजी तुम्ही साखरसुद्धा यूज करू शकता, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही यामध्ये टाका. तर मंडळी पाहिलं ना, नो खटपट तरीसुद्धा झटपट अशी ही रेसिपी आपली रेडी झालेली आहे. दिसतेच अशी की असं बघून असं वाटतं की खावं, आणि खरंच जे नॉन व्हेजिटेरियन आहेत ना त्यांच्यासाठी ही बेस्ट रेसिपी आहे. तर मंडळी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ना मला नक्की सांगा कमेंट करून, आणि व्हिडिओ जर आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि आपल्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया मस्त अशा छान अशा एखाद्या रेसिपीसोबत. तोपर्यंत आहे ना मस्त असं खात राहा. ठीक आहे, बाय.